नाशिकच्या नैताळे गावात खळबळ, ग्रामदैवत मतोबा महाराज मंदिरात पुन्हा चोरी, संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद. आपण पाहत आहात 24x7 news report channel. नाशिकच्या निफाड तालुक्यातील नैताळे गावातून एक धक्कादायक आणि संतापजनक बातमी समोर येत आहे. येथील आराध्य दैवत असलेल्या मतोबा महाराज मंदिरात पुन्हा एकदा चोरीचा प्रकार घडला आहे. विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून यामुळे गावातील धार्मिक भावनांना मोठा धक्का बसला आहे. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट. निफाड तालुक्यातील नैताळे येथे सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी घटना पुन्हा एकदा समोर आली आहे. गावाचे ग्रामदैवत श्री मतोबा महाराज मंदिरात चोरांनी पुन्हा एकदा डल्ला मारला आहे. चोरट्यांनी मंदिरात प्रवेश करून ही चोरी केली असून त्याचा हा प्रताप मंदिरात बसवलेल्या CCTV कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाला आहे. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार मंदिरात चोरी होण्याची पहिलीच वेळ नाही. यापूर्वी मंदिरातून देवाच्या मूर्ती चोरीला गेल्या होत्या. त्यातील काही मूर्ती नंतर आढळून आल्या होत्या. मात्र वारंवार या प्रकारामुळे नैताळा गावात संतापाची लाट उसळली आहे. चोरांना कायद्याचा धाक उरला नाही का, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. विशेष चिंतेची बाब म्हणजे अवघ्या एका महिन्यानंतर मतोबा महाराजांचा उत्सव यात्रा आहे. यात्रेच्या तोंडावर अशी घटना घडल्याने पोलीस प्रशासनासमोर तपासाचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तपास सुरू केला असून आरोपीचा शोध घेतला जात आहे. मात्र वारंवार होणाऱ्या या प्रकारांना आळा घालण्यासाठी तातडीने कठोर उपाययोजना करणे तितकेच महत्त्वाचे आहे. भक्तांच्या श्रद्धेशी खेळणाऱ्या या चोरांना पोलीस कधी गजाआड करणार आणि मंदिराची सुरक्षा कधी वारंवार भेदली जाणार नाही याची खात्री मिळणार, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. 24x7 news रिपोर्टसाठी विभागीय संपादक भागवत झाल्टे, चांदवड.